नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगाव येथे श्री गोगादेव जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तळेगाव दाभाडे येथे स्टेशन भागात भगवान श्री गोगादेव जन्मोत्सव समारोह राष्ट्रवादी काँग्रेसच्या मावळ तालुका सामाजिक न्याय विभागाच्या महिला अध्यक्षा मनीषा रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली आणि महेश रघुवंशी यांच्या नियोजनाखाली उत्साहात साजरा झाला. यावेळी भव्य मिनी बगाड आयोजित केले होते. रेल्वे स्टेशन जवळील साई मंदिरापासून कार्यक्रम स्थळापर्यंत भव्य मिरवणूक यावेळेस काढण्यात आली. मिरवणुकीत मिनी बागड, पारंपरिक वाद्य होते, फटाक्यांची आतिषबाजी होती. मिरवणूक कार्यक्रम ठिकाणी आल्यानंतर भगवान श्री गोगादेव यांची महाआरती करण्यात आली. भक्तिगीतांचा कार्यक्रम देखील यावेळेस पार पडला. पुणे जिल्हा महिला बालकल्याण समिती सदस्या रुपालीताई दाभाडे, माजी नगराध्यक्ष सुरेश धोत्रे, विकी लोखंडे, सामाजिक कार्यकर्ते संग्राम जगताप, अरविंद गायकवाड, उज्ज्वला जाधव, ज्योती राजीवडे, निलिमा गुंजाळ, जयश्री गोठे, आरती कांबळे, सागर भालेराव, प्रेस फाउंडेशनचे कार्याध्यक्ष जगन्नाथ उर्फ काकासाहेब काळे, प्रकल्प प्रमुख रेखा भेगडे, दिनेश निळकंठ आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
आज या ठिकाणी गोगादेव महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त आमची सहकारी मैत्रीण मनीषाताई महेश रघुवंशी हिने आज मिनी बगाड यात्रा या ठिकाणी आयोजन केलं होतं. या यात्रेचं या बगाडामध्ये आम्हाला सगळ्यांना तिने आमंत्रित केलं. मी पहिल्यांदाच या यात्रेमध्ये सामील झाले, मला फार आनंद झाला. या ठिकाणी वाल्मिकी समाज जो रामायणापासून आपल्या सर्वांना परिचित आहे, त्या वाल्मिकी समाजाचं हे आराध्य असं दैवत आहे. त्या वाल्मिकी समाजासाठी मनीषाताई गेली सातत्याने 5 वर्ष या मिनी बगाडाचं आयोजन करत आहे. मनीषा आणि महेश भाऊ हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून तसेच त्यांच्या सामाजिक उपक्रम पक्षविरहित सुद्धा अनेक चाललेले असतात. समाजासाठी कुठं काय गरज लागेल, कुठं तिला जिथं धावून जाता येईल, महेश भाऊंना जिथं लोकांच्या मदतीसाठी धावून जाता येईल, अशा ठिकाणी हे लोक उभयता दोघं जण जात असतात. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी अनेक पत्रकार बंधू, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या पदाधिकारी, तळेगाव स्टेशन परिसरातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज या मिनी बगाड यात्रेसाठी अनेक उस्ताद देखील या ठिकाणी आलेले आहेत. ते गेली महिनाभर अनवाणी पायानी या बगाडासाठी सगळीकडे फिरत असतात. आज मनीषाने जी काय इच्छा व्यक्त केली होती, जी काय मनशा मनात धरली होती, ती पूर्ण होण्यासाठी मी देखील ईश्वरचरणी प्रार्थना करते व मनीषाच्या हस्ते, आमच्या महेशबाईंच्या हस्ते असंच दिवसेंदिवस समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात यावे, त्यासाठी तिला काय मदत लागेल, आम्ही नेहमी तिच्या मैत्रिणी तिच्या पाठीशी उभे राहू. आज या कार्यक्रमासाठी मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके, आमचे संघटनेतील सहकारी तळेगावचे उपनगराध्यक्ष श्री गणेशजी काकडे, आमचे मावळ तालुक्याचे अध्यक्ष गणेशजी खांडगे यांनी देखील मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्यांचं देखील मी या ठिकाणी आभार मानते व माझ्या दाभाडे कुटुंबियातर्फे, राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्रातर्फे मनीषाला व या समस्त वाल्मिक समाजाला शुभेच्छा देते व थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महेश महेश रघुवंशी आणि हा जो काय आम्ही निशांचा जो आम्ही जो कार्यक्रम राबवतो सालाबादप्रमाणे आणि आमच्या तालुका अध्यक्ष सामाजिक न्याय विभागाच्या मनीषाताई महेश रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा कार्यक्रम राबवतो आणि आमचे लोकप्रिय आमदार सुनील शेळके यांचा आम्हाला खूप म्हणजे खूप सहकार्य असतं. त्याचप्रमाणे आमचे गणेश भाऊ काकडे, मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष, त्यांचं बी खूप आम्हाला सहकार्य असतं. आणि इथल्या आम्हाला तळेगावच्या लोकांना दाखवून द्यायचं आहे की बाबा वाल्मिकी समाजाचा बी एक गोगादेव, वीर गोगादेवची जयंती असती.
मनीषा महेश रघुवंशी, सामाजिक न्याय विभाग तालुका अध्यक्ष, तळेगाव शहर. गेल्या 5 वर्षापासून आम्ही इथं गोगावीर जन्मोत्सव साजरा करतो. तरी तळेगावात आम्ही हा उत्सव खूप एकोप्याने साजरा करतो. तळेगावातली सगळी आमची मंडळी एकत्र व्हावी, एकोपा राहावा म्हणून हा आमचा प्रयत्न असतो. आणि या या जन्मोत्सवाला आमचे मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके व गणेश काकडे यांचा पुरेपूर पाठिंबा असतो आणि त्यांच्या प्रयत्नातून आम्ही हे सगळे कार्यक्रम करू शकलो, म्हणून आम्ही खूप असे दिलगीर आहोत अण्णांचे. धन्यवाद.
आम्ही वीर गोगादेव जन्मोत्सवासाठी आलेलो आहोत. तसेच तळेगाव आणि तळेगावचे जे आहेत मित्रपरिवार, यांना हे वीर गोगादेव जन्मोत्सवची आम्ही हार्दिक शुभकामना देतो. त्याच्यामध्ये आम्ही जे वीर गोगादेव जन्मोत्सवासाठी काठी जी आणलेली वीर गोगादेवची, त्याला निशाण मानतात. हे मेहतर वाल्मिक समाजाचा लय मोठा सण असतो. या सणामध्ये भरपूर भाविक लोक सहभाग घेतात. तसे एक आपले मनीषाताई रघुवंशी मावळमधले अध्यक्ष आहेत ते महिला. त्याच्यामध्ये आम्हाला यांनी इथं बोलून घेतलंय. त्यांचे सगळे मित्रपरिवारांना त्यांना आमच्याकडनं पूर्ण शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी सचिन आरते, तळेगाव स्टेशन. आज वीर गोगावले महाराज यांचा आज हा कार्यक्रम इथं मोठ्या थाटात संपन्न होत आहे. त्यासाठी महेश भाऊ, आमचे नगरसेवक संतोष भाऊ, दत्ता भाऊ हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्या या कार्यक्रमास अमर हिंद मित्र मंडळ व तळेगाव स्टेशन नगर भाऊ संतोष भाऊ शिंदे यांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचा हा कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने याच्यापेक्षाही पुढच्या वर्षी आणि आणखीन मोठा व्हावा हीच शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.